असं आढळून आलं की त्यांचा CCTV बंद होता. त्याच्यामुळे CCTV नुसता बसवणं एवढ्यापुरतं भागणार नाही. CCTV बंद असेल तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा शाळेवर ठेवण्यात येईल, कारण मेंटेनन्स बघणं हे सुद्धा शाळेचं काम आहे. नुसताच दाखवायला म्हणून CCTV बसवला आणि तो बंद पडला तर हा पर्पज सर्व होत नाही. त्याच्यामुळे त्याबद्दल तर आम्ही आजच वेगळं परिपत्रक काढतोय. आणि हा जो शिंदे अक्षय रामा शिंदे नावाचा जो गुन्हेगार आहे त्याच्यावर पोक्साच्या कलम 74, 75 आणि 76 याच्या खाली ह्या अक्षयवर गुन्हे दाखल केलेले आहेत. तर ह्याला कडकात कडक शिक्षा व्हावी म्हणून फास्ट ट्रॅकमध्ये ही केस नेण्याच्या संदर्भात आजच मी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन. याच्यासाठी स्पेशल प्रॉसिक्युटर नेमायची आम्ही व्यवस्था करू आणि लवकरात लवकर मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो तिथं अशी केस झाली होती, 15 दिवसामध्ये गुन्हेगाराला शिक्षा झाली. एवढी फास्ट जर शिक्षा झाली तर मग लोकांमध्ये सुद्धा एक वेगळं वातावरण निर्माण होऊ शकतं.